प्रतिबिंब जनमानसांचे.
साहेब लय काम करावं वाटतो, पण आमचा आमदार साथ देत नाही. आमचा आमदार डबल ढोलकी आहे, आमचा आमदार मदतच करीत नाही. एक सांगतो एक सांगतो ऐका, आज लिहून ठेवा माझ्या हिंदू बांधवांनो, लिहून ठेवा डायरीत. योगी आदित्यनाथांसारखा कडवट हिंदुत्ववादी मुख्यमंत्री मिळण्यासाठी भाग्य लागतं आणि संग्राम जगतापांसारखा कडवट हिंदुत्ववादी आमदार मिळायला सुद्धा भाग्य लागतं. ते भाग्य आहे तुमचं. तुमचा आमदार जाहीरपणे हिंदूंची बाजू घेतोय, हे तुमचं भाग्य आहे. त्याचे हात इतके बळकट करायचे, इतके बळकट करायचे. मी या जिहाद्यांना सांगू इच्छितो, संग्राम दादापर्यंत पोहोचायला तुम्हाला एवढी गर्दी ओलांडावी लागणार आहे. कालपासून अनेक आमदारांचे मला फोन आले, अनेक खासदारांचे मला फोन आले, अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांचे फोन आले, बापू Ahilyanagar मध्ये जा आणि आम्ही सगळ्या संग्राम दादा जगतापांच्या पाठीशी सांगा. ही वज्रमुठ बांधून ठेवू, अजिबात वळवळ करू द्यायची नाही. कोण म्हटलं ना गुन्हेगार आहे, कोण म्हटलं ना गुंड आहे. एक सांगू, ज्या राजाला हार घातला ना त्याला सुद्धा पंडित नेहरू गुंड म्हटला होता. या राजाला, आपल्या बापाला, त्यांनाही गुंड म्हटलं होतं. शंभू राजांना गुंड म्हटलं होतं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव गुंड म्हटलं. स्वातंत्र्यवीर, ऐका, एक महात्मा सोडला ना सगळेच गुंड आहे. पण त्या गुंडांनीच क्रांती केली, त्या गुंडांनीच भगवा फडकवत ठेवला. म्हणून या जिहाद्यांना सांगू इच्छितो, दाऊदचा काळ संपला, लॉरेन्स बिश्नोईचा सुरू. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. प्रत्येक हिंदुत्ववादी आमदाराच्या पाठीशी, प्रत्येक हिंदुत्ववादी खासदाराच्या पाठीशी जर आपण खंबीरपणे उभं राहिलो ना सुजय दादा, लंका जाळायला लय वेळ नाही लागणार. लंका आपण जाळलेली आहे, तो आपला इतिहास आहे. लंकेचा ने लंका आपल्याला जाळण्याचा आपला इतिहास आहे तो.
त्यामुळं तुम्ही गाठ बांधा, तुम्ही गाठ बांधा आणि आणायचंय ते फक्त राम राज्य. कट्टर व्हा, व्हावंच लागेल. प्रत्येक जण कट्टर आहे हो. त्यांनी त्यांच्या धर्माचं आचरण केलं तर उपासना, आणि आम्ही भगव्या टोप्या घातल्या की कट्टरवादी. गैरसमज काढून टाका, हा संग्राम बापू कट्टरवादी आहे, चला काय करायचंय ते करून घ्या. धर्मनिष्ठा म्हणजे जर कट्टरवाद असेल, आणि या जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य सर्व धर्म समभाव, एक नंबरचं खोटारडं वाक्य आहे. अहो आमच्या हिंदू, अहो धर्म बदलला का विचार बदलतो. आमच्या हिंदू धर्मामध्ये आईच्या बाबाला मामाच मानतात. आमच्या हिंदू धर्मामध्ये एका आईच्या पोटी जन्माला आलेल्या इतर भावंडांना भाऊच मानतात, बहिणीच मानतात. इतर धर्मामध्ये आहे का असं? आहे का? मग कसा सर्व धर्म समभाव होईल? आमच्या हिंदू धर्मामध्ये मुंगी सुद्धा मारायची म्हटली ना, नाही, अहिंसा परमो धर्म. इतर धर्मामध्ये आहे का तसं? आहे का? अहो अहिंसा मूळ तत्व आहे. आणि जग जर वाचवायचं असेल तर एकमेव पर्याय आहे हिंदुत्व, दुसरा पर्यायच नाही. देश जर टिकवायचा असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवायचं असेल तर फक्त हिंदुत्व. संग्राम दादा जगताप या अहिल्या नगरवासियांना भेटलेले एक वरदान आहे. मी आपल्याला सांगतो, आज शेवगावमध्ये एका हिंदू मुलीवर चाकूने वार केले. परवा पाथर्डीमध्ये एका गोरक्षकाला कत्तलखान्यात नेऊन मारलं. कोण आहे यांना वाली? कोणाला फोन करतात? संग्राम दादा यावो शेवगावला, संग्राम दादा यावो पाथर्डीला, संग्राम दादा यावो अक्कलकोटला, संग्राम दादा या सोलापूरला. आणि तो संग्राम दादा तुमचा भूमिपुत्र आहे, तुम्हाला अभिमान असला पाहिजे. आज मढीमध्ये एवढं मोठं आंदोलन, आज तिथले सरपंच उपस्थित, एवढं मोठं आंदोलन उभं राहिलं, कोणाचं पाठबळ होतं? इथून Ahilyanagar मधून संग्राम दादा जगताप म्हणत होता मी तुमच्या पाठीशी, तेव्हा ते आंदोलन यशस्वी झाले. म्हणून संग्राम दादा जगताप आपल्या सगळ्यांची ताकद आहे. आणि या जिहाद्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही एक एक काम करू आता, ते जे व्हिडिओ आले ना, तो नेमका माणूस कोण आहे तो शोधायचा, गाडीत भरायचा आणि पोलीस स्टेशनला नेऊन द्यायचा. तेवढं टार्गेट बांधू, त्याच्यावर गुन्हा दाखल करायची जबाबदारी सरकारची. दादांच्या विरोधात जे जे व्हिडिओ आले ना, शिवीगाळ केलेले, धमक्या दिलेले, लायकीच नाहीये.
पण तो व्यक्ती जर सापडला तर त्याला गाडीत टाका आणि पोलीस चौकीला द्या. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची जबाबदारी हिंदुत्ववादी सरकारची आहे. सगळ्या संघटना मानावर घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. पण संग्रामदादांचे हात बळकट करायचे, मोठी ताकद त्यांना द्यायची आहे. पुढच्या काळामध्ये मी आपल्याला विनंती करतो की संग्रामदादांचा लढा मोठा आहे. आपण जर जातीपातीमध्ये विभागल्या गेलो तर त्याचा फटका आपल्या आमदाराला बसणार आहे. म्हणून पुढच्या काळात ब्राह्मण नाही, मराठा नाही, वंजारी नाही, सुतार नाही, माळी नाही, तेली नाही, मातंग नाही, भिल्ल नाही, फक्त हिंदू. मी जेव्हा जेव्हा म्हणतो ना आपण हिंदू आहे, तेव्हा तेव्हा मी बौद्ध पण असलो पाहिजे, तेव्हा तेव्हा मी जैन पण असलो पाहिजे, आणि तेव्हा तेव्हा मी शीख पण असलो पाहिजे. ते आपलं हिंदुत्व, आपला लढा जिहाद्यांच्या विरोधात, आपला लढा हे ख्रिश्चन धर्मामध्ये आपली लोक जे कन्व्हर्ट केली जात आहे त्या पादऱ्यांच्या विरोधात आपला लढा आहे. आपला लढा आपल्या लोकांसोबत नाही. म्हणून बौद्ध, जैन, शीख, बाकी सगळ्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार सगळ्यांनी एकत्रित या. आणि जी संग्राम दादा दिशा ठरवेल. जिहाद्यांना अजून एक वाक्य सांगतो, ज्यांच्या बापांनी पोर जन्माला आले तेव्हाच पोरांचे नाव संग्राम ठेवले, नाद करू नका. बापानं जर जन्माला आला तेव्हाच त्याचं नाव संग्राम ठेवलंय. संग्राम म्हणजे काय? युद्ध. की बाळा तुला आयुष्यभर युद्ध करायचंय, संघर्ष करायचंय. आणि जे जन्माला आलं तेव्हा त्याच्या बापानंच सांगितलंय तुला संघर्ष करायचाय, कशाला नाडता त्याला? त्याच्या नादी लागू नका. Ahilyanagar मधल्या छोट्या मोठ्या गोष्टींवर लक्ष ठेवा, आपल्या भावंडांना साथ द्या. संग्रामदादा जगतापांच्या पाठीशी सगळ्या हिंदुत्व. आज अहो पुण्यातनं रविदादा पडवळ असतील, गणेश भाऊ कदम असतील, मिलिंद भाऊ एकबोटे असतील, पंडित दादा मोडक असतील, हे चळवळीतले सगळे हिंदुत्ववादी आज या ठिकाणी उपस्थित आहे. सगळी स्टेजवरची मान्यवर, संघटना वाढवा, ताकद वाढवा. पुढच्या वेळी ओ सुजय दादा, पुढच्या वेळी संग्रामभाई या जगतापांना आहे ना इतकं लीड द्यायचंय फक्त हिंदुत्वासाठी. तुम्हाला माहिती मी कोणत्याच पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी हिंदुत्वाचा कार्यकर्ता आहे. हिंदुत्वासाठी संग्राम दादांना इतकं लीड द्यायचं, पुढच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. आणि जो कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेईल त्याच्या प्रचाराला मी आहे ना. अहो सागर भाई याला पन्नास हजार मतदान घेतलं आपण, अपक्ष.
सुजय दादांचा हात डोक्यावर होता, तसं म्हणणं योग्य नाही, पण मी वाक्य मागं घेतो ते दादा माफ करा, पण फक्त हिंदुत्वाची भूमिका घेऊन निघालेला आमचा सागर भैया बाला चिन्हावर लढला, फक्त हिंदुत्वामुळे पन्नास हजार मतदान घेतलंय. मग सगळे हिंदुत्ववादी पक्ष, सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, सगळे हिंदुत्ववादी नेतृत्व जर पाठीशी उभे राहिले तर हिंदुत्वाच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करायला किती वेळ लागल? अशक्य नाहीये, सगळं शक्य आहे. आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये, आपल्याकडे एकच पर्याय आहे, हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व. आपल्या लेकी बाळी सुरक्षित ठेवायच्या असतील, आपली धर्मस्थळं सुरक्षित ठेवायची असतील, आपल्या देवी देवतांचा, साधू संतांचा आणि या समाजामध्ये जर शांतता नांदवायची असेल तर Ahilyanagar शहरामध्ये एकच पर्याय, संग्राम दादा जगताप. येऊ द्या हिंदूंचे दिवस हो, लय सोसलंय हो, लय सोसलंय. विचारा गोरक्षकांना, विचारा, विचारा मोहल्ल्या.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.